उपलब्ध करून द्यावी. वरील मागण्यांची योग्य ती दखल घेऊन शिक्षण
पेपर नाही वाचला, काही नाही वाचला त्यांनी, आहे ना असं झालं.
मुलाची शाळा आहे ना, चालू आहे परीक्षा.
विभागाने कारवाई करावी ही विनंती. आता आपण शिक्षण
आम्ही मोर्चा काढला होता.
ते बातमी आणखी नंतर अर्धा बातमी
विभागा म्हणजे निवेदन देण्या अगोदर काही घोषणा आहेत आपल्या, ज्या की ह्या त्रुटी आहेत शिक्षण विभागाकडनं, शाळांकडनं आणि त्या सगळ्या प्रोसेसमधल्या त्या घोषणा देणार आहोत.
हा.
जवळून घे मॅडम.
आरटीईचे नियम न पाळणाऱ्या शाळांवर कारवाई, आरटीईची शंभर टक्के अंमलबजावणी आरटीईचे नियम न पाळणाऱ्या शाळांवर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देवा घोषणा हे करतो.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरटीईची शंभर टक्के अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे हम हमारा अधिकार मांगते, अरे हम हमारा अधिकार मांगते.
तर वाकेकर सर, वानखेडे सर, धम्मकीर्ती सर आणि ती पालक आहे, पालक या जे हां तीन पालक जे आहेत.
पवार साहेब. चलो साथ में निवेदन देने के लिए.